नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. हिवाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, पण त्यापूर्वीच मंत्रिमंडळ विस्तार झाला देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळाचा आणि त्यानंतर नाराजीचे सूर कसे उमटू लागले याच्याबद्दलचा कालचा माझा व्हिडिओ आपण पाहिला असेल. खूप लोकांनी तो बघितला, अनेकांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आता त्यानंतर अजून नाराजमान्य नाराजशी नाराजशी म्हणजे नाराज लोकांची संख्या, नाराजवंतांची संख्या, ज्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही अशांची संख्या वाढती आहे आणि ते जाहीरपणे आपली नाराजी व्यक्त करत आहेत. आता कोणी कोणी ही नाराजी व्यक्त केली आहे, ज्याचा काल उल्लेख केला की नरेंद्र भोंजकर हे शिवसेना शिंदे सेनेचे म्हणजे महायुतीच्या शिंदे सेनेचे नेते, त्यांनी त्यांना हवं होतं मंत्रिपद पण ते मिळाले नाही, उपनेतेपदाचा राजीनामा दिला. केसरकर केसरकर दीपक केसरकर यांनी अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली, जास्त खुलून नाराजी व्यक्त केली नाही, पण ते नाराज असल्याचं त्यांच्या देहबोलीवरनं दिसत होतं. त्यानंतर तानाजी सावंत तर तिथे हिवाळी अधिवेशनामध्ये निघूनच गेले तिकडनं वैतागून, म्हणजे ते इतके नाराज झाले आणि त्यांनी इतकं गृहीत धरलं होतं की आपल्याला मंत्रिपद मिळणार की आता प्रचंड संतापून ते निघून गेले तिकडनं. हा माणूस अत्यंत पैसेवाला आहे आणि त्यामुळे पैशाच्या जोरावरती आपल्याला काहीही मिळवता येतं असं कदाचित त्यांची खात्री असेल. विजय शिवतारे, जे तुम्हाला माहिती असेल की अजितदादा पवार यांच्याशी पंगा झाला, मग समझोता झाला. आता विधानसभेमध्ये ते निवडून आले, ते शिंदे सेनेतले आहेत आणि ते म्हणाले की मला नीट पद्धतीने निदान सांगितलं असतं की मंत्रिपद मिळणार नाही, पण काही कम्युनिकेशनच नाही, माझे फोन उचलत नाहीत कोणी, कोणी भेट भेटायला तयार नाही, त्यामुळे ते नाराज आहेत. त्यानंतर अर्जुन वानखेडे, तेही नाराज असल्याचं सांगितलं होतं, पण ते म्हणाले की मी किती हसतोय बघा, किती आनंदात आहे, तुम्ही बघत नाहीत का? पण अर्जुन वानखेडे नाराज आहेत. अशा गोष्टी कॅमेरावर लोक बोलून दाखवत नाहीत. कदाचित काही वेळा पत्रकारांशी म्हणजे वर्तमानपत्राचे मुद्रित माध्यमांशी बोलताना ते मात्र सांगतात, पडद्यावरती म्हणजे स्क्रीनवरती असा कुठलाही पुरावा ठेवत नाही, मागून आपली नाराजी व्यक्त करत असतात. सदाभाऊ खोत, त्यांना आता खरं म्हणजे आमदारकी मिळाली, त्यांच्या पक्षाची, तो कुठला पक्ष आहे रयत क्रांती, त्यांचा कोणालाही पक्ष तो माहिती नाही आहे, एखाद्या जिल्ह्यातल्या काही गावांपुरता पक्ष, पण ते म्हणाले की आमची मदत घेतात आणि आम्हाला काही मिळत नाही. अरे तुम्हाला आमदारकी मिळाली तर अजून काय पाहिजे? त्यानंतर अनेकांची अनेकांची नावं आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये अजून एक नाव आहे ते म्हणजे गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर तर काय वाटेल ते बोलत होते, शरद पवारांवरती टीकास्त्र सोडत होते आणि त्यांनी शरद पवारांबद्दल म्हणजे शंभर शकुनी मामा जन्माला आले की मग काहीतरी एक शरद पवार जन्माला येतो, म्हणजे शंभर शकुनी म्हणजे शकुनी मामा म्हणजे एक शरद पवार, अशा प्रकारची तुलना काहीतरी त्यांनी केली होती. आणि शरद पवारबद्दल अत्यंत अभद्र वक्तव्य करणं हे त्यांचं काम होतं आणि ते कदाचित त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी नेमून दिलं असेल, ते निष्ठेने पार पडलं. आणि एवढा मी शरद पवारांना शिव्या दिल्या, इतक्या लाखोले वाहिल्या, तरी मला मंत्रिपद मिळत नाही म्हणजे काय, असं कदाचित गोपीचंद पडळकरांना वाटत असेल, पण त्यांना मंत्रिपद दिलं नाही ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कुठ प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या समाजाचा असतो, पण तो जणू काय त्या समाजाचा एकमेव प्रतिनिधी आहे आणि त्याला त्याच्यावरती अन्याय झाला की समाजावरती अन्याय झाला असं करून छाती पिटून घेण्याची आपल्याकडे एक पद्धत आहे. आणि त्याप्रमाणे गोपीचंद पडळकर छाती पिटून घेत आहेत, त्यांचे समर्थक छाती पिटून घेत आहेत. आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुधीर भाऊ मुनगंटीवार. सुधीर भाऊंना यावेळी मंत्रिपद मिळालं नाही, त्यांनी ते गृहीत धरलं होतं. सुधीर भाऊ पत्रकारांना भेटत नव्हते, कोणालाच भेटत नव्हते. ते शपथविधी समारंभाला आले नाहीत, नंतर विधानसभेच्या पहिल्या दिवशी आले नाहीत. मग कुठल्या तरी चॅनलवरती ते फोन फोनवर त्यांचा घेतला तेव्हा ते म्हणाले की आज काही फारसं कामकाज नव्हतं म्हणून मी गेलो नाही. मग ते नितीन गडकरींना भेटायला गेले आणि नितीन गडकरींचं मी मार्गदर्शन नेहमीच घेतो, ते मातृहृदयी कसे आहेत, म्हणजे दुःख कसं जाणून घेतात मुलाचं वगैरे वगैरे. सुधीर भाऊ सुधीर भाऊ म्हणजे शब्दप्रभू, भाषाप्रभू, म्हणजे साहित्य संमेलन तर खरं तर त्यांना अध्यक्षपदच मिळायला पाहिजे, इतके ते बोलत असतात. संधी मिळाली, कॅमेरा समोर आला की सुधीर भाऊंची रसवंती सुरू होते. आणि त्याप्रमाणे ते म्हणाले मी काही नाराज वगैरे काही नाही, मी पक्षाचा निष्ठावंत सैनिक आहे वगैरे वगैरे. आणि मग आपण काय काय कामं केली आत्तापर्यंत, हे कामांची जंत्री ते सांगायला लागले. म्हणजे मी जेव्हा प्रदेशाध्यक्ष होतो भाजपचा तेव्हा देवेंद्र फडणवीस महामंत्री होते, म्हणजे माझ्या हाताखाली होते हे अप्रत्यक्षपणे त्यांनी सांगितले. आणि त्यांच्या नावाचा म्हणजे त्यांच्या त्यांच्या नावाची रेकमेंडेशन ही आम्ही केली होती, आम्ही त्यांचं नाव पुढे केलं होतं असंही त्यांनी एक प्रकारे सांगून पाहिलं. त्यानंतर बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर त्यांचं असं म्हणणं होतं की मला काही माहिती नाही की मला का डावललं ते, मला का डावललं ते, त्यांना मला माहिती नाही असं ते म्हणाले. मग देवेंद्र फडणवीसांना विचारण्यात आलं तेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणाले की सुधीर भाऊ ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्यावरती त्यांच्याबाबत पक्षाने काही वेगळा विचार केला असेल आहे असं ते म्हणाले.
मग पक्ष संघटनेत तुम्हाला काही महत्त्वाची जबाबदारी मिळणार आहे का असं सुधीर भाऊंना विचारलं ते तेव्हा ते म्हणाले की मला काही माहिती नाही, ते मला तर सांगण्यात आलं होतं की तुम्हाला मंत्रिपद मिळणार आहे म्हणून. स्वतः मला बावनकुळे साहेबांनी सांगितलं होतं, भेटून सांगितलं होतं. आणि ते सुधीर भाऊ तर बावनकुळेंच्या अगोदर केव्हाच प्रदेशाध्यक्ष झाले होते, ते खूप सिनियर नेते आहेत. असं असूनही त्यांच्याबाबतचा निर्णय बावनकुळे किंवा फडणवीस हे ज्युनियर नेते घेतात, अशा प्रकारची भावना कदाचित सुधीर भाऊंच्या मनात असावी. अशीच भावना बरोबर नाथाभाऊ खडसे यांची होती आणि नाथाभाऊ खडसे यांचा फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम केला होता. नाथाभाऊंच्याकडे खरं म्हणजे जास्त खाती देण्यात आली होती, पण ते असं जेव्हा दाखवायला लागले की मी मुख्य आहे, मी सिनियर आहे असं, आणि देवेंद्र फडणवीस हे का आजचा नवखा तरुण आहे, तो आत्ता आत्ता कुठे राजकारणात आला आहे, मी तर कित्येक वर्षे राजकारणात आहे, असं म्हटल्याबरोबर फडणवीसांनी करेक्ट कार्यक्रम त्यांचा केला. आणि तसाच करेक्ट कार्यक्रम कदाचित सुधीर भाऊंचा त्यांच्या मनात असेल. सुधीर भाऊ म्हणाले की मला काही बाबा दिल्लीमध्ये काही सांगण्यात आलेलं नाही असं काही की तुमच्यावरती पक्ष संघटनेची काय जबाबदारी आहे. मग मध्येच ते म्हणाले की पक्ष संघटनेची काय जबाबदारी असणार अशी, पण मी आमदार आहे म्हणे, आता आमदार म्हणून निवडून आलो, लोकसभेत तर पराभूत झाले होते ते, आमदार म्हणून मी निवडून आलेलो आहे आणि त्यामुळे पाच वर्ष माझी आमदारकी कोणी खेचून घेऊ शकत नाही. हा कोणाला होता अप्रत्यक्ष टोला? फडणवीसांना टोला होता तो. आणि आपल्याला आठवत असेल की किशोर जोरगे जोरगेवार हे जे अपक्ष आमदार, त्यांना त्यांनी अपक्ष आमदार म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना आणण्यात किंवा त्यांना तिकीट देण्यास सुधीर भाऊंनी विरोध केला होता. त्यांचं म्हणणं होतं की पक्ष संघटनेला कोणाला तरी ते तिकीट मिळायला पाहिजे. पण कदाचित फडणवीसांना असं वाटलं असेल किंवा पक्षश्रेष्ठींना वाटलं असेल की किशोर भाऊ यांना तिकीट दिलं तर ते निवडून येऊ शकतात आणि ते निवडून आले, ते भाजपमध्ये सामील झाले. पण सुधीर भाऊंनी त्यासाठी दिल्ली वारी करून तक्रारी केल्या आणि हे कदाचित फडणवीसांना आवडलं नाही. त्यांचं म्हणणं असं असू शकतं फडणवीसांचं, आम्हाला सांगायचं, बावनकुळ्यांना सांगायचं, मला सांगायचं, आम्ही त्यांच्या भावना जाणून घेतलं असतं, परस्पर तिकडे का गेलात तुम्ही? त्यामुळे एकूण अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे सुधीर भाऊंना त्यांनी व्यवस्थित मंत्रिपदाचं तिकीट कापलं त्यांचं आणि आता त्यांना प्रतीक्षा करावा लागेल लाग प्रतीक्षा करावी लागेल. जर त्यांनी तोंड सोडलं आपलं तर मात्र त्यांचा परफेक्ट आणि करेक्ट कार्यक्रम कायम स्वरूपात होऊ शकतो. फडणवीसांची जी राजनीती आहे किंवा जी शैली ज्यांना माहिती आहे म्हणजे जसा अनेकांना अनुभव आहे की ते कसा कार्यक्रम करू शकतात आणि जर तुम्ही धीम्या गतीने म्हणजे सगळं सहन केलं तर काही होत नाही, म्हणजे शरणागती पत्करली तर काही होणार नाही. ज्यावेळी ज्या क्षणी एकनाथ खडसेंनी पंगा घेतला फडणवीसांशी, त्यांचं काय झालं बघा. विनोद तावडेंचं काय झालं होतं, मग त्यांनी सावरून घेतलं स्वतःला. ह्या ही उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर आहेत. आता या व्हिडिओचं मुख्य कारण आहे ते मात्र छगन भुजबळांचं. छगन भुजबळांनी एक नवा तराणा, नवे सूर छेडले आहेत. दुखी मन मेरे सुन मेरा कहना, जहाँ नहीं चैना वहाँ नहीं रहना, हे गाणं आपल्याला माहिती असेल प्रसिद्ध. या गाण्याची आठवण आज खुद्द छगन भुजबळांनी काढली. हे गाणं अत्यंत दर्दभरं गीत आहे. म्हणजे अत्यंत दुःख होऊन जेव्हा नायक चित्र पडद्यावरती हे गाणं म्हणतो आणि भुजबळ हे तर सिनेमाचे नाटकाचे प्रेमी, स्वतः कामही केले त्यांनी सिनेमामध्ये, ते अत्यंत नटसम्राटच आहेत, म्हणजे का अभिनयपटू आहेत ते. ज्या पद्धतीने ते भावमुद्रा करतात, ज्या पद्धतीने त्यांचा सगळा थाट असतो भाषणाच्या वेळी, तो पाहिला की वाटतं की हा रंगभूमीवर किंवा सिनेमामध्ये एकदम गाजला असता नट. अत्यंत नाटकी पद्धतीने बोलणं ही त्यांची खासियत आहे. आता भुजबळांचाच पत्ता साफ करण्यात आला. भुजबळांना वाटत होतं की आपल्याला मंत्रिपद आपल्याला ठेवलंच आहे, म्हणजे आपण स सिनियर मोस्ट नेते आहोत आपण अजितदादांच्या गटातले, आपण एवढं मनोज जरांगे पाटील यांना एवढं अंगावर घेतलं, त्यांच्यावरती निरर्गल टीका केली आपण, वाटेल ते बोललो जरांगे पाटलांबद्दल. कोण जरांगे पाटील, त्याला कोण विचारते, त्याला काय कळते, त्याला घटनेतलं काय कळतंय, कायद्यातलं काय कळतंय, असं बरंच काही अत्यंत तुच्छतेने जरांगे पाटलांबद्दल भुजबळ बोलत राहिले. जरांगे पाटलांनी काही बाबतीमध्ये पातळी सोडून जेव्हा फडणवीसांवर टीका केली किंवा भुजबळांना याचा एकेरी उल्लेख करणं हे मला पसंत नाही असं मी माझ्या अनेक अगोदरच्या व्हिडिओमधनं सांगितलं आहे. पण मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिकपणे आपलं काम करत होते आणि या निवडणुकीमध्ये मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांचा प्रभाव दिसला, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचा प्रभाव दिसला नाही. ही आकडेवारीमधनं दिसते. आकडेवारी काय हे आपण लक्षात घ्या. ती आकडेवारी अशी आहे की बघा, दोनशे तीसपैकी महाराष्ट्रात एकशे बारा मराठा मराठा किंवा कुणबी लोक निवडून आलेत यावेळी विधानसभेला, पंचेचाळीस ओबीसी निवडून आलेले आहेत. साधारणतः ही आकडेवारी आहे म्हणजे ही. आता मराठवाड्यामध्ये लोकसभेला फटका बसला जरांगे पाटलांमुळे, भाजपला दणका बसला अक्षरशः.
आणि महाविकास आघाडीला फायदा झाला. विधानसभेला मात्र मराठवाड्यात शहा सेहेचाळीसपैकी एकोणतीस मराठा निवडून आले आणि त्यापैकी पंचवीस महायुतीचे मराठा उमेदवार आहेत. आणि महायुतीच्या विरोधात जरांगे पाटील असताना सुद्धा एवढे निवडून आले महायुतीचे, फक्त चार महाविकासचे निवडून आले, हे आपण लक्षात घ्या. आणि ओबीसीचे आठ ओबीसी होते युती महायुतीचे, त्यापैकी सात निवडून आले, सात आठपैकी सात आले. पण मराठा किती आले बघा, पंचवीस निवडून आलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की भाजपकडे आता मराठा लोकंसुद्धा भाजपकडे पाठ फिरवून होते, ते आता भाजपला किंवा महायुतीला पाठिंबा दे द्यायला लागलेले आहेत. आणि अशा वेळी शिवाय ओबीसीसुद्धा आहेत आणि भाजपकडे केवळ छगन भुज भाजपकडे म्हणजे महायुतीकडे केवळ chhaganbhujbal हे एकमेव ओबीसी नेते नाही आहेत. भाजपवाले म्हटलं की आमचं डी एन एच ओबीसींचा आहे. आणि भाजप आता असा दावा करू शकतं की आमच्यामुळे अजितदादांनाही फायदा झाला आहे, आमचा ओबीसींचा डी एन ए आहे, आमचा ओबीसींची मतं आम्हाला सगळ्यात जास्त मिळतात, म्हणून आमच्यामुळे शिंदे सेनेला आणि अजितदादांना फायदा झाला असेल. आमची मतं जी आहेत ज्या ठिकाणी त्यांचे ओबीसींचे उमेदवार आहेत तिथे ट्रान्सफर आमच्यामुळे झाले असतील, ते विजयी झाले असतील, असं भाजपचा दावासुद्धा असू शकतो. अशा वेळी छगन भुजबळांचं जे महत्त्व म्हणजे जे मनोज जरांगे पाटलांवरती आक्रमण करण्यास, प्रतिआक्रमण करण्यासाठी त्यांचा वापर करण्यात आला, त्यांची उपयुक्तता कदाचित कमी झाली असावी असं महायुतीला वाटलं असेल, कदाचित अजितदादांना वाटलं असेल. आणि अजितदादा आणि chhaganbhujbal यांचे संबंध कधीही मधुर नव्हते पूर्वीपासून. आणि त्यात छगन भुजबळांचा जो सगळा एकूण काय म्हटलं स सगळ्या एकूण देहबोली असते, बोलण्याची पद्धत आहे, त्यामध्ये आहे की आपण फार ज्येष्ठ नेते असल्यामुळे आपलं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, स्वीकारलं पाहिजे, त्यानुसार वागलं पाहिजे. तर तसं अजितदादा वागणारे नाही आहेत. अजितदादा एक मराठा समाजाचे हितसंबंध जपणारे किंवा सहकार सम्राटांचे हितसंबंध जपणारे नेते म्हणून ओळखले जातात आणि भुजबळ हे ओबीसींचे नेते. शरद पवारांचं राजकारण वेगळं होतं. शरद पवार हे सर्वसमावेशक नेते, त्या प्रकारचं राजकारण आत्तापर्यंतही यापूर्वीपर्यंतही अजितदादांनी तसं केलं नाही. त्यामुळे अजितदादांनी जातीच्या प्रश्नाचा फारसा बारकाईने विचारच केला नाही. आता ते शाहू फुले आंबेडकर म्हणतात, पण शाहू फुले आंबेडकरांचं आता जे नाव घेताना ते छगन भुजबळांना सतत मोठेपण देत नाहीत पक्षामध्ये, फार मोठेपण देत नाहीत, फार महत्त्व देत नाहीत, निर्णय प्रक्रियेत त्यांना फारसं सामावून घेतलं जात नाही. आणि आता तर त्यांना उचलमागणी डच्चूच देण्यात आले, म्हणजे मंत्रिमंडळ मंत्रिमंडळात घेण्यातच आलेले नाही. त्यामुळे छगन भुजबळ खवळलेले आहेत आणि एक प्रकारे जहा नाही चैना वहा नाही रहना, म्हणजे मला आता पक्षात जर स्थानच नसेल, काही महत्त्वच नसेल तर मी जातो असं त्यांचं म्हणणं दिसतंय एकूण. आणि जात असाल तुम्ही तर जा असं कदाचित अजितदादा म्हणू शकतील. छगन भुजबळांचं वय आहे सत्याहत्तर, जन्मभर त्यांना महत्त्व द्यायला पाहिजे, अगदी ऐंशी नव्वद होईपर्यंत असं काही नाही. जर अजितदादा म्हणतात की शरद पवार हे आता वयस्कर झालेले आहेत, ज्येष्ठ झालेले आहेत, तर त्यांनी आम्हाला फक्त मार्गदर्शन करावं. त्याचप्रमाणे मी तेव्हाच दोन दोन वर्ष एक दोन वर्ष म्हणतो मी की मग छगन भुजबळांचं काय, छगन भुजबळ सत्याहत्तर वर्षाचे आहेत, मग त्यांनाही मार्गदर्शक मंडळात टाका. आणि त्याप्रमाणे मार्गदर्शक मंडळात त्यांना टाकण्यात आलेलं दिसतं. छगन भुजबळांना लोकसभा निवडणुकीच्या वेळी अमित शहानीच विचारलं म्हणे की तुम्ही लोकसभा लढवा, आणि प्रत्यक्षात त्यांना लोकसभेचं तिकीटच मिळालं नाही, त्यामुळे ते नाराज झाले. त्याच्यानंतर मग त्यांना विधानसभा देण्यात आली, विधानसभेत त्यांचं ते, ते आले निवडून, परंतु आता त्यांना म्हटलं आहे की तुम्हाला जर मंत्रिमंडळात आम्ही घेत नाही तर आता विधानसभा सोडून द्या, आता आपण राज्यसभेवर तुम्हाला घेऊ, विधानसभेचा राजीनामा द्या आणि राज्यसभेवर घेऊ, हा काय प्रकार आहे असं छगन भुजबळ म्हणतात. या कुठल्याही प्रक्रियेत मला काही सांगण्यात आलं नाही आणि मला काय मंत्रिपदं येतात जातात, मला काही त्याचं महत्त्व नाही. छगन भुजबळ राहिलाय, टिकलाय, त्यामुळे तुम्ही कोण, अशा प्रकारचा एकूण आविर्भाव, अत्यंत उद्वेग, संताप, मनातली खळबळ छगन भुजबळांनी जाहीरपणे व्यक्त करून दाखवलेली आहेत आणि डायरेक्ट टीकासुद्धा त्यांनी केलेली आहे. आता तरीसुद्धा छगन भुजबळांना एवढी टीका त्यांनी जाहीरपणे केल्यानंतर त्यांचे फार लाड अजितदादा करतील असं नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, नवनाथ वाघमारे हे ओबीसी समाजाचे एक नेते आहेत. त्यांनी आज थेटच आरोप केला की पवार म्हणजे शरद पवारांना भेटायला अजितदादा गेले आणि पवार काका पुतणे एकत्र आलेले दिसत आहेत आणि म्हणून गोपीचंद पडळकर यांचा पत्ता साफ झाला. आता शरद पवार वेगळ्या पक्षाचे, वेगळ्या आघाडीचे नेते, महायुतीच्या विरोधातले नेते, त्यांच्या जर सल्ल्याने जर गोपीचंद पडळकरांचा पत्ता हे जर साफ करू शकत असतील, म्हणजे अजितदादांनी म्हणजे गोपीचंद पडळकरांचा पत्ता साफ केला, फडणवीसांना सांगून, पडळकर हे भाजपचे धनगर समाजाचे नेते, त्यांचा पत्ता साफ केला. आणि दुसरं म्हणजे भुजबळांनाही भुजबळांचे पत्ता कट झाला आणि तो कट झाला हे काकांनी म्हणजे शरद पवारांनी अजितदादांना सांगितलं आणि ते ऐकलं की भुजबळांचा पत्ता साफ करा म्हणून. आता हे तुम्हाला खरं वाटतं का की एवढा मोठा एवढा तो समारंभ झाला होता, म्हणजे वाढदिवसाचा समारंभ, कटुता कमी व्हावी म्हणून अजितदादा भले तिथे गेले असते, पण लगेच शरद पवारांनी सल्ला दिला. शरद पवार अशा प्रकारचा सल्ला देतील का दुसऱ्या पक्षाच्या, आपल्या विरोधातल्या पक्षाच्या नेत्याला? शक्य नाही. पण नवनाथ वाघमारे यांनी असा आरोप केला आहे आणि त्यांचं म्हणणं आता असं असं असू शकेल असं असू शकेल की यानंतर महानगरपालिकांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत तेव्हा तिथे याचा राष्ट्रवादी अजितदादा गटाला फटका बसेल. त्यामुळे भुजबळांना कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात घ्या असं त्यांचं म्हणणं असेल. आता भुजबळांनी अनेक वर्ष मंत्रिपद भोगले, उपमुख्यमंत्रीपद भे भोगले, भ्रष्टाचाराचे तुफान आरोप, तुफान भ्रष्टाचार केल्याचे आरोप त्यांच्यावर होऊन त्यांना तुरुंगात जावं लागलं होतं. त्यांच्या विरोधात गंभीर आरोप विधानसभेमध्ये खुद्द devendrafadnavis यांनी केले होते. त्यानंतर सुद्धा म्हणजे जेलमधनं बाहेर आले होते त्यांना लगेच महाविकास आघाडीचं मंत्रिपद शरद पवारांनी दिलं, हेच पुष्कळ झालं. आणि एवढं करून त्यांच्या विरोधात, शरद पवारांच्या विरोधात कारस्थान करून गद्दारी त्यांनी केली. कोणी? छगन भुजबळांनी. अशा छगन भुजबळांना आता मंत्रिमंडळात न घेणं म्हणजे सगळ्या ओबीसी समाजावरती अन्याय आहे असं म्हणणं हा सगळा बोगस प्रकार आहे आणि याला कोणीही या युक्तिवादाला महत्त्व देणार नाही. आता त्यामुळे भुजबळांनी दुखी मन मेरा किती म्हटलं, उद्या पक्ष सोडण्याची धमकी दिली तरी कदाचित अजितदादा म्हणत असेल की आमच्याकडे dhananjaymunde आहेत, ओबीसी नेते आहेत, आदिती तटकरे आहेत, त्यांचे वडील सुनील तटकरे आहेत, आणखी नवे नेते नेते येतील. तरुण नेत्यांना जर पुढे आणायचं असेल तर ज्येष्ठ नेत्यांना बाहेर काढायलाच लागतं किंवा त्यांना मार्गदर्शक मंडळात समृद्ध अडगळीत टाकायलाच लागतं. आता भुजबळांनी जे काही मिळाले आमदारकी, ती आमदारकी भोगावी आणि चुपचाप गप्प बसावं असं कदाचित अजितदादा पवारांची इच्छा असेल, मला माहीत नाही. पण ज्यावेळी सिनियर काही नेते होतात त्या सगळ्यांना वाटतं की सतत आपल्यालाच महत्त्व दिलं पाहिजे, असं होऊ शकत नाही राजकारणात. मग नवीन लोकांना, उमेदीच्या लोकांना संधी कधी मिळणार का, त्यांनी म्हातारं व्हायचं. त्यामुळे भुजबळ असतील, पडळकर असतील, सुधीर भाऊ असतील, त्यांना समजा संधी मिळाली नसेल तर त्यात काहीही वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. आणि सुधीर भाऊंबद्दल सुद्धा अनेक आरोप होते. गोपीचंद पडळकर यांना तर बरळकर असं म्हणतात, वाटेल ते बरळतात ते. chhaganbhujbal यांना भरपूर मिळाले आहे आणि त्यांच्या विरोधात अनेक गै गैरव्यवहाराचे आरोप होते आणि तो अत्यंत सत्ता पिपासू आणि संधी साधू नेता आहे chhaganbhujbal, हे मी स्पष्ट आपल्याला सांगतो, स्पष्ट शब्दामध्ये. ते हुशार आहेत, ते कल्पक आहेत, पण त्यांनी फार मोठं जनसेवा केली आहे असं मानण्याचं कारण नाही. ओबीसी समाजामध्ये अन्यसुद्धा नेते आहेत आणि जे ओबीसी समाजासाठी जीवापाड मेहनत घेतात, तेव्हा छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं नाही त्यामुळे हाहाकार होण्यासारखी काहीही स्थिती नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता आणखीन काही गोष्टी ज्या दोन चार सांगायच्या त्या अशा की रवींद्र चव्हाण रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपद मिळाले नाही आहे, पण त्यांना कदाचित भाजपचं प्रदेशाध्यक्षपद मिळेल. आणि या रवींद्र चव्हाणांनी एक लक्षात घ्या की एकनाथ शिंदेंवरती थेटपणे, ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते, शिंदेंच्याच मंत्रिमंडळात होते आणि फडणवीसांचे अत्यंत जवळचे आहेत. त्यांनी डोंबिवलीत कल्याणमध्ये जाऊन सांगितलं की मी इतका फंड आणलेला आहे चार चारशे तीन तीनशे कोटीचा, पण तो फंड रिलीज केला जात नाही आणि याला जबाबदार शिंदे आहेत, श्रीकांत शिंदे आहेत. आणि सर्व कामांचं श्रेय स्वतः घ्यायचं, मी मी कामं करायची आणि श्रेय स्वतः त्या घे त्यांनी घ्यायचं, अशा प्रकारची गंभीर टीका त्यांनी, जहरी टीका त्यांनी शिंदेंवरती केली होती त्यांच्या ठाण्यामध्ये, डोंबिवलीमध्ये, कल्याणमध्ये जाऊन. शिवाय गणपत गायकवाड जे भाजपचे, ज्यांनी गोळ्या चालवल्या होत्या मध्यंतरी, ते शि त्या गणपत गायकवाड त्यांनीसुद्धा शिंदेंवरती टीका केली होती. त्यामुळे शिंदे सेना आणि रवींद्र चव्हाण असतील किंवा गणपत गायकवाडसारखे भाजपचे आमदार, या माजी आमदार यांच्यामध्ये खूप वितुष्ट होतं. अशा रवींद्र चव्हाणांना प्रदेशाध्यक्षपद देऊन, आणि रवींद्र चव्हाण हे ठाण्याचे आहेत, ठाणे जिल्ह्यातले, अशांना ही संधी देऊन एक प्रकारे शिंदेंची शिंदेंच्या शिंदेंची एक खोडी काढणं किंवा शिंदेंना मुद्दामून तिथे काय म्हणतात ज्याला त्या ठिकाणी त्यांना चेपायचं ठाणे जिल्ह्यात, अशा प्रकारचं काम करण्याचं, अशा प्रकारचा प्लॅन हा फडणवीसांचा आहे असं दिसतं. फडणवीस आणि शिंदे यांचे संबंध खूप बिघडलेले आहेत, खूप वाईट आहेत, याची अनेक उदाहरणं आपल्याला सांगते. गणेश नाईक हे मंत्रिमंडळात घेतले नव्हते, एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळात नव्हते, पण गणेश नाईकांना एकनाथ शिंदेच्या नाकावर टिचून फडणवीसांनी या मंत्रिमंडळात घेतलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे फडणवीसांनी संपूर्ण माझं कसं वर्चस्व आहे या मंत्रिमंडळात हे दाखवण्याचं काम केलेलं आहे. आता या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे रवींद्र चव्हाण हे सुरतला जेव्हा हे सगळी टोळी गद्दार गँग गेली होती तेव्हा त्यांच्याबरोबर रवींद्र चव्हाण म्हणजे त्या त्यांनी त्यांना सगळ्या प्रकारची मदत केली. पण पुढे रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदेचे संबंध बिघडले. एकनाथ शिंदे यांचे दुसरे एक आमदार सुहास कांदे त्यांचं आणि छगन भुजबळांचं वाजलं होतं. chhaganbhujbal chhaganbhujbal आणि सुहास कांदे यांचं जिल्हा नियोजन समितीमध्ये सुद्धा बैठकीत त्यांची खूप जंगी जंगी वादविवाद झाला होता त्यांच्यामध्ये. सुहास कांदेंच्या आणि समीर भुजबळ जे अपक्ष म्हणून उभे राहिले निवडणुकीला, त्यांच्यामध्ये जवळजवळ हाणामारीपर्यंत प्रकार आलेला होता आणि समीर भुजबळ पराभूत झाले, सुहास कर्णिक निवडून आले. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि अशा वेळी त्यावेळी जेव्हा समीर भुजबळांना तिकीट मिळालं नाही एन सी पीच्याकडनं, अजितदादा गटाकडनं, तेव्हा ते अपक्ष म्हणून ते उभे उभे राहिले आणि भुजबळ म्हणाले की आता हे मोठी झाली आहेत माझे माझे माझी आमची मुलं, म्हणजे माझे पुतण्या, माझा मुलगा स्वतंत्रपणे निर्णय घ्यायला समर्थ आहेत असं त्यांनी दाखवलं. पण प्रत्यक्षात छगन भुजबळांची समीरला फूस फूस होती हे सगळ्यांना माहिती आहे. अशा वेळी आपल्याच पक्षाच्या एक प्रकारे विरोधात किंवा महायुतीच्या विरोधात छगन भुजबळांनी एक प्रकारे काम केलं आणि याची शिक्षा त्यांना एक प्रकारे मिळालेली आहे. शिवाय त्यांचं वय झालेलं आहे आणि त्यांची उपयुक्तता आता पूर्वी इतक्या राहिलेली नाही. त्यामुळे chhaganbhujbal यांना दुखी मन मेरा हे गाणं आता म्हणावं लागतंय. ते गाणं त्यांनी म्हटल्यानंतर लगेच त्यांना काहीतरी दुसरं पद मिळेल किंवा परत मंत्री मंत्रिमंडळात घेतलं जाईल असं नाही, कारण मंत्रिपदाची आता एकच जागा शिल्लक आहे. एक एक जागा कपॅसिटी संपलेली आहे आता. त्यामुळे भुज आणि तिथे भुजबळांचा समावेश होण्याची सुतराम शक्यता नाही. अशावेळी भुजबळांनी खरं म्हणजे एक काम केलं पाहिजे की आमदार म्हणून त्यांनी आपली उपयुक्तता यापूर्वी सिद्ध केली होती, विरोधी पक्षनेते म्हणून सिद्ध केली होती. विधानसभेमध्ये ते लोकांचे प्रश्न, ओबीसींचे प्रश्न मांडू शकतात, ते ते मांडले पाहिजे त्यांनी. आणि जर त्यामधनंही समाधान त्यांना मिळत नसेल तर ते दुखी मन मेरासारखी गाणी म्हणू शकतील, ऐकू शकतील, त्याचा आनंद घेऊ शकतील. आणि हा आनंद घ्यायला भुजबळांना कोणी रोखले? भले त्यांनी दुखी मन मरे म्हणा म्हणावं किंवा सुख के दिन बीतत नाही, कुठलीही गाणी म्हणावीत त्यांनी, पण सतत तक्रारीचा सूर अडवण्याचं कारण नाही. त्यांना भरपूर मिळालेले आत्तापर्यंत, त्यामुळे आता त्यांनी शांत राहावं, तब्येतीची काळजी घ्यावी, एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.